ओ हा.
हे बघा, हे ब्लॅक बुलडॉग, खूपच सुंदर. चप्पल, काय मोठा मासा आहे हा. 100 रुपये, अच्छा 200 रुपये, 350, अच्छा 200 आणि 300. आयडी गेम आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, पहिल्यांदा खारघरमध्ये आहे ना अंडर वॉटर फिश टनल आलेलं आहे. तर आपण ते सगळं काही आहे ना बघणार आहे. तर खारघर सेक्टर 15 मध्ये आहे ना डीमार्टच्या बाजूलाच आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हा मी तुम्हाला गेट दाखवतो. आणि हे बघा, तिकडे ना तिकीट काउंटर आहे, जीपे पण आहे आणि कॅश पण आहे. आणि हे बघा, आणि एकाची तिकीट आहे ना 100 रुपये. हे बघा, चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया. आणि हा महोत्सव प्लस आहे ना, म्हणजे टनल आहे, म्हणजे आतमध्ये महोत्सव पण आहे आणि फिश पण आहे. हे बघा, शार्क तर खूप मस्त आहे. आता आपण इकडे एकूण एक बघणार आहे की काय आहे ते सगळं काही. हे बघा, आतमध्ये एंट्रन्स तर खूपच छान आहे, शार्क सारखा असं एंट्रन्स आहे, म्हणजे शार्कच आहे. हे बघा, खारघर महोत्सव 2023 2024. आणि फिश टनलचे आहे ना डेट काही फिक्स नाही आहे, म्हणजे आता कोण महिनाभर पण बोलतात, तरी पण मी डिस्क्रिप्शन मध्ये आहे ना सगळं काही म्हणजे देईल डिटेलमध्ये. हे बघा, तिकडून उतरलं की जसं लगेच आतमध्ये हा. हे बघा, हे असे टँक आहेत आणि टँक मध्ये बऱ्याच प्रकारचे असे मासे आहेत. हे बघा, हे रेड कलरचे आहेत. Okay, do not touch. हे बघा, याच्यामध्ये पण दोन कलरचे, व्हाईट आणि येल्लो कलरचे आहेत. हे बघा, इकडे मॉली आहेत, समोरासमोर टँक आहेत. हे बघा, इथं व्हाईट मॉली आहेत, येल्लो आहे, ब्लॅक आहे. इकडे पण सेम आहे, फर्स्ट टँक सारखेच आहेत. हे बघा, इकडे गुरामी आहेत. हे बघा, हे गुरामी मासे आहेत. इकडे सगळे छोटे छोटे मासे आहेत.
Black and white angel, हा याला एंजल फिश बोलतात. हा एंजल मासे आहेत. हे बघा, इकडे आहे ऑस्कर. हे बघा, हे ऑस्कर बघा, खूप सुंदर ऑस्कर आहे. ब्लॅक आणि याला शेड आहे, ऑरेंज कलरचा शेड आहे याला. ही गुरामी आहे, नाही नाही सॉरी, कोय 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 मासा आहे. हा हे कोय फिश आहेत आणि हे गोल्ड फिश आहेत. हे बघा, इकडे गोल्ड फिश आहेत आणि बुलडॉग पण आहेत. हे बघा, ब्लॅक मध्ये गोल्ड फिश पण आहेत, म्हणजे याच्यात पण मिक्स मासे आहेत. इकडे पण हे बघा कोयच आहेत, सुंदर आहेत. जी काच आहेत ना एवढी म्हणजे साफ नाही आहेत, त्यामुळे थोडंसं धुंदळ धुंदळ दिसतंय. हे बघा, हे सगळे ब्लॅक आहेत, कोणते आहेत काय माहिती. हे खाली बसलेले ते पण मस्त आहे, कलरफुल आहे, छान कलर आहे. हे बघा, इकडे पण गोल्ड फिश आहेत. हे बघा, गोल्ड फिश मासा आहे. इकडे बघा मॉली आहेत, ब्लॅक. हे बघा व्हाईट मॉली सुंदर आहे, येल्लो पण आहेत. हे तर खूपच बारीक आहेत. हे कोणते आहेत काय माहिती.
ये टेक्नोलॉजी है इसका।
इसमें मूछें भी हैं।
ओ हाँ,
कोय आहेत. हे बघा, इकडे पण कोय मासे आहेत. हे गुरामी आहेत. हे बघा, हे गुरामी मासे आहेत. हे बघा, इकडे आहे मोठे फिश.
मोठे फिश आहेत. इकडे व्हाईट कोय आहेत. हे बघा, इकडे मोठे कोय आहेत. हे बघा, सुंदर वरंडा गोल्डफिश आहे. छान आहे वरंडा गोल्डफिश, मस्त कलर आहे. हे बघा, हे ब्लॅक बुलडॉग, ब्लॅक बुलडॉग आहेत. हा, याच्यात जास्त क्वांटिटी आहे माशांची. हे बघा, हे पण मस्त, हे पण गोल्डन मध्ये आहेत. हे बघा, हा कोणता आहे? त्याचे ना असे ना वरती ना नावं दिले पाहिजे ते फिशचे, तर जरा समजलं असतं कोणतं आहे काय. हो का, मला वाटतं टायगर फिश सारखेच वाटतात ते, पण मोठी साईज आहे खूप, छोटे छोटे. हे बघा, इकडे आहे शार्क. हे बघा शार्क फिश, हे बघा शार्क बघा, दोनच आहे, दोनच शार्क आहेत. हा मला वाटतं पॅरोट मासा आहे. हा पॅरोट मासा आहे. इकडे काय नाही, खाली आहे. हा हे बघा, हे बघा, हे बघा, खूपच सुंदर. ह्याच्यामध्ये सगळे मिक्स मासे आहेत आणि सगळे मोठे आहेत. हे बघा, हा बघा व्हाईट कलरचा. हे बघा, इकडे पूर्ण झुंडच्या झुंडच आहे.
हे बघा शार्क बघा इकडे बघा, हे पण एक झुंडच्या झुंडच आहे. शार्क बघा, शार्कची साईज बघा केवढे मोठे मोठे शार्क्स आहेत. आणि इकडे आहे ना एसी पण आहे, हे बघा खाली एसी पण आहे. इकडे थोडं थंड वाटतंय, मस्त वाटतंय. हे बघा ऑस्कर बघा, हे छोटे पण ऑस्कर आहे बघा, छोटे ऑस्कर पण आहे, मोठे ऑस्कर पण आहे आणि व्हाईट ऑस्कर पण आहे. बघा व्हाईट ऑस्कर छोटे छोटे आहेत. पूर्ण ऑस्करचं आहे बघा, असं म्हणजे एक साथ आहे बघा, एकदम झुंड मध्ये आहे बघा. हा बघा हा केवढा मोठा आहे बघा, जे बाहेर आहे सगळ्यात मोठा मासा आहे बघा, बसलाय तो हा. हा बघा हा व्ह्यू मस्त आहे. हे बघा हा शपथ काय मोठा मासा आहे हा. आपण मला वाटतं ऑस्करच आहे वाटतं, ऑस्कर नाही पण याचा शेड मस्त आहे ऑस्करचा बघा, हा छान आहे. ही छोटे ऑस्कर ना मस्त आहे, हा ब्लॅक मध्ये पण मस्त आहे, व्हाईट मध्ये पण मस्त आहे. हे बघा लहान मुलांसाठी खूप मस्त आहे, छान आहे लहान मुलांसाठी. बाबा हा आहे सकर आहे मला वाटतं, हा सकर फिश आहे.
हे बघा, हा बघा, हा केवढा मोठा आहे, हा सगळ्यात मोठा आहे. खूप इथे ना म्हणजे लहान मुलांचं आहे ना. हे बघा, छोटे मासे पण याच्यामध्येच. अच्छा, हा मध्ये बिलतय. ओके ओके, मध्ये बिलतय. तेच मी म्हणलं खात काय नाहीये. हे बघा वरती केवढे आहेत बघा, किती मस्त वाटतात हे. गर्दी बघा किती आहे. हे बघा, हे बघा, मस्त गोल्डफिश आहे, कलर खूप छान आहे. हा बघा बुलडॉग, हे बघा, ही मोठी साईज आहे बुलडॉगची. इकडे मस्त आहे, फ्रेश पाणी आहे आणि एकदम स्वच्छ छान दिसतंय. हे बघा, हे पण कोय बघा किती मस्त आहे, कलरफुल आहे एकदम छान. ओ हे बघा अरवाना, केवढा मोठा गोल्डन मध्ये आहे बघा अरवाना, जबरदस्त. आणि त्याच्या जोडीला कोणत्या काय माहित नाही, पण हा गोल्डन मध्ये अरवाना आहे. हा एवढी मोठी साईज आहे त्याची. हे बघा इकडे पण किती तीन आहेत, ते केवढे मोठे मोठे ते कोणते काय माहिती. आणि हे बघा, हे आलो आपण एक्झिट. हे बघा, हे आता आपण सगळं काही कव्हर केलेलं आहे फिशचं, एकूण एक टँक आपण कव्हर केलेली आहे. आणि हे एक्झिट आलेलं आहे आपण. आणि इकडेच म्हणजे स्टॉल पण आहेत, प्लस हे पण आहे, म्हणजे जत्रा पण आहे, दोन्ही आहे. दादा हे किचन कसे आहेत? 100 रुपये. और हे कैसे आहे इधर के? 50 रुपये. हे बघा, हे 100 वाले आहेत, हे 50 वाले आहेत. हा सॉक्सचा स्टॉल आहे. हे बघा, अरे बापरे, जास्त खेळणीच आहे. अच्छा, इकडे बॅग आहेत. काय प्राइस आहे दादा?
एक मिनिट हा. दादा, काय प्राइस है इसका? अच्छा, 200 रुपये. दोस्त, प्राइस बता ना, इसका क्या प्राइस है? हाँ, इसका क्या प्राइस है रे?
800, 900.
अच्छा, 900. बाप रे. और ये सामने लगा हुआ है ये?
वो 350.
350. अच्छा, ये 350. अरे ये? अच्छा, 350. और ये कैसे है बच्चे लोग का? ये भी 350. अरे टेडी कैसा है? टेडी कैसा है? टेडी कैसा है? अच्छा, 200 आणि 300. अरे कंपास?
150 स्टार्टिंग.
अच्छा, स्टार्टिंग 150. खेळणीच आहे सगळ्या इकडे, फूड स्टॉलच नाहीये. किती तारीख पर्यंत आहे महोत्सव हे? 50 दिवसाचा आहे. हे टनल भी क्या प्राइस है? अच्छा, 40 रुपयाला दोन. अलग अलग प्राइस है क्या सेम है? ते काचेचे. और ये कैसा है बड़ा? अच्छा, ये 80ला दोन. 50 दिवसाचं आहे, बापरे. इकडे काय आहे? अच्छा, स्नो बिस्किट आहे. हे गेम झोन आहे. कितीला आहे रे चान्स?
50 का 3 चांस.
अच्छा, 50 रुपयाला तीन.
2 बॉल रुकता है नीचे बॉल.
काय वर खाली आहे ना, जमतच नाही चालायला. हे काय 5D कुठे आहे बाबा? अच्छा, हे विचारे आपण. हे बघा, 5D VR ride experience. अच्छा, गेम आहे ना?
हाँ, 5D VR game है.
अच्छा, 5D game आहे.
हे चार्जेस है क्या? अच्छा, 7 मिनिट.
हाँ, ये टीरेक्स वाला 7 मिनट वाला है 150, ड्रैगन फायर 100 वाला है, स्नो लैंडर वाला 80, रॉक फॉल वाला 100, जोम्बी वाला 120।
हे 4 मिनिट, हे 4 मिनिट, हे बी 4 मिनिट. अच्छा, हे 150 रुपयाला 7 मिनिटं आहे आणि 100 रुपयाला 4 मिनिटं आहे. आपण 80 रुपयाला 3.5 मिनिटं आहे. हा 100 रुपयाला 4 मिनिटं आहे. हा पण 120 रुपयाला 4 मिनिटं आहे. बघा, इथे पण प्राइस रेट आहे सेम आहे.
सेम वाले Roller coaster.
60 रुपये, 60 रुपये. अच्छा, बघा, ही अशी मशीन आहे 5D. और ये क्या हाथ में भी. कितना दिन है इधर आप?
2 महीने। 2 महीने, हाँ।
पूरा 2 महीने है. अच्छा, टनल भी और ये सब.
हाँ, टनल। हाँ, पूरा।
ये स्टॉल कम है.
हाँ, बढ़ गया अभी, अभी तो चलो है, 2-3 दिन हो गए।
अच्छा, 2-3 दिन हुआ है चालू. ओके ओके.
हाँ।
हे बघा, आता स्टॉल वाढेल अजून. 2-3 दिवस झाले चालू होऊन. हे बघा, म्हणून अजून कोणते स्टॉल एवढे लागले नाही आहेत. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. आता आपण पूर्ण हा महोत्सव आणि टनल आपण एक्सपो केलेला आहे आणि याची डेट आहे ना अजून 50 दिवस आहे बोलतात. आणि दुपारी काहीतरी आहे ना, याची वेळ आहे 3 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आहे. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. Bye bye.